बातमी आपण पाहणार आहोत. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ज्युपिटर रुग्णालयाकडे रवाना झालेले आहेत. आत्ताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. एकनाथ शिंदे यांना थोड्याच वेळात ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल केले जाणार आहे. त्यांना ताप आणि अशक्तपणा जाणवतो आहे.
त्यांच्या निवासस्थानापासून ज्युपिटर रुग्णालय हे काही अंतरावरती आहे आणि सध्या ते ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी रवाना झालेत. वैद्यकीय तपासणी.
इथे दृश्य आपण बघतोय, एकनाथ शिंदे हे ज्युपिटर रुग्णालयामध्ये स्वतः दाखल होतानाची दृश्य आहेत. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आणि खासदार श्रीकांत शिंदे हे देखील आहेत. त्यांचा ताप अजूनही कमी झालेला नाहीये, तसंच अशक्तपणा आहे असंही तर सांगितलं जातंय. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय अधिक माहिती?
या सगळ्या संदर्भात आपण प्रज्ञा बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साताऱ्यापासून तब्येत ठीक नव्हती. काल देखील आणि परवा देखील त्यांना सलाईन सुरू होते, मात्र त्यांचा ताप उतरत नसल्यामुळे आता आपण बघतोय की त्यांना पुन्हा एकदा ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येत आहे. ज्युपिटर रुग्णालयाची टीम सातत्यानं एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीची तपासणी करत होती, मात्र अवघ्या शपथविधीसाठी दोन दिवसांचा कालावधी आहे, अशातच या सगळ्या याच्यात वेगवेगळ्या चर्चा येत होत्या, एकनाथ शिंदे बैठकींना उपस्थित राहत नाही वगैरे, तर यासाठी त्यांच्यावरती लवकरात लवकर योग्य ते उपचार व्हावे यासाठी त्यांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये भरती करण्यात येणार आहे. आणि त्या ठिकाणी असं कळतंय सध्या तरी की चेकअप होईल आणि गरज भासल्यास पुढचे उपचार त्यांना त्या रुग्णालयामध्येच भरती करून केले जातील.
अगदी अक्षय, आता आपण जी दृश्य पाहिली त्याच्यामध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे रुग्णालयामध्ये जाताना आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे हे देखील जाताना पाहायला मिळालेत. अशक्तपणा जाणवतोय आणि ताप कमी होत नाही असं सांगितलं जातंय. काय नेमकी कारण आहेत? तसंच गाडीतनं जात असताना सुद्धा जे माध्यमांचे प्रतिनिधी त्यांच्या बाजूने गेले त्यांना सुद्धा त्यांनी हात उंचावून दाखवलेला आहे. तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. त्यांनी कोणती प्रतिक्रिया मात्र इथे दिलेली नाहीये. मात्र उपस्थित सर्व जे प्रतिनिधी आहेत त्यांना मात्र हात उंचावून दाखवलेला आहे आणि त्यानंतर ते स्वतः ज्युपिटर रुग्णालयात दाखल झालेत. अक्षय अक्षय या संदर्भात आपण अधिक माहिती घेतोय. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. ही दृश्य आपण बघतोय, ज्यावेळेला ते रुग्णालयात जाण्यासाठी निघाले होते तेव्हाची ही दृश्य आहेत आणि त्यानंतरची म्हणजे रुग्णालयात दाखल होतानाची दृश्य सुद्धा आपण पाहिलेली आहेत. NDTV मराठीवरती आपण एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य पाहत आहोत. एकनाथ शिंदे आणि त्यांचा हा सगळा ताफा त्यांच्या सोबत जातोय. काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत सध्या एकनाथ शिंदे, मात्र तब्येत त्यांची बिघडलेली आहे, ताप आहे असं सांगितलं जातंय, तसंच अशक्तपणा आहे, ताप अजूनही कमी झालेला नाहीये आणि म्हणून ते स्वतः ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. आता त्यांना पाहिलं जाईल, त्यांची तपासणी केली जाईल आणि त्यानंतर जर गरज भासली तर पुढचे उपचार तिथेच केले जातील, अन्यथा त्यांना सोडून दिलं जाईल असंही यावेळेला आमच्या प्रतिनिधीनं स्पष्ट केलेलं आहे. मात्र स्वतः चालत गेलेले आहेत काळजीवाहू मुख्यमंत्री ज्युपिटर रुग्णालयामध्ये, अशक्तपणा आहे असं त्यांना सांगितलं जातंय आणि त्यामुळेच आता बघायचंय की एकनाथ शिंदे यांना ताप आलेला आहे, तो ताप कमी होत नाही, या संदर्भात आता डॉक्टर नेमकं काय सांगतात, तर ही थेट दृश्य आपण बघतोय. काळजीवाहू मुख्यमंत्री असल्यानं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता फक्त दोन दिवस राहिलेले आहेत शपथविधीसाठी आणि या दोन दिवसांच्या आधी अशा पद्धतीनं काळजीवाहू मुख्यमंत्र्यांची तब्येत अशा पद्धतीनं बिघडणं या संदर्भात अर्थातच सगळ्या स्तरातनं खरं तर आश्चर्य व्यक्त केले जाते. भुवया उंचावल्यात, नेमकं काय झालंय असाही प्रश्न विचारला जातोय. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, ऍडमिट करणार आहेत का एकनाथ शिंदेंना?
नक्की आपण जर बघतोय की आता एकनाथ शिंदे यांची पहिले तपासणी डॉक्टरांच्या माध्यमातून केली जाईल आणि स्वाभाविकच आहे, ज्यावेळी डॉक्टरांची टीम त्यांना घरी येऊन ट्रीट करत होती, ज्युपिटरचे तज्ज्ञ डॉक्टर घरी येत होते आणि मात्र तिथे ताप उतरत नव्हता, त्यामुळे आता असं सांगितलं जात आहे की ज्युपिटर रुग्णालयाच्या त्यांना भरती केलं जाईल आणि भरती केल्यानंतर विशेष डॉक्टरांच्या टीमच्या निगराणीत एकनाथ शिंदे यांना ठेवलं जाईल. आणि आताची जी अपडेट आपल्याला मिळते की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जे काही महत्वाचे नेते आहेत ते देखील थोड्याच वेळात ठाण्याच्या दिशेने जातील, कारण आणि एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी सगळे प्रमुख महत्वाचे नेते ते ठाण्याच्या दिशेने निघतील. तर एकूण आपण बघतोय, कारण जी शक्यता वर्तवली जाते जी माहिती आपल्याला त्या ठिकाणच्या डॉक्टरांचे काही सूत्र देत आहेत त्यानुसार एकनाथ शिंदे यांना रुग्णालयामध्ये भरती करण्याची शक्यता जास्त आहे. कारण जर फक्त उपचार करायचे असते तर उपचार त्याच दवाखान्यातली एक टीम त्यांच्या घरी देखील उपचार करत होती.
नक्कीच, मात्र आता ऍडमिट केलं जाईल अशी महत्त्वाची माहिती येते. अक्षय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंचं घर आणि ज्युपिटर हॉस्पिटल हे अंतर फार काही नाहीये, साधारण एक दीड किलोमीटरचं हे अंतर असेल. घरीही उपचार तुम्ही जसं सांगताय सुरू होतेच, मग काय गरज पडली ज्युपिटरमध्ये जाण्याची?
नेमकं या सगळ्या संदर्भात डॉक्टर पूर्ण वेळ त्या ठिकाणी उपस्थित राहू शकत नव्हते. आता एकनाथ शिंदे यांना ताप उतरत नाही, त्यांना अशक्तपणा आहे, अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांना बराच वेळ डॉक्टरांच्या निगराणीखाली सातत्यानं ठेवणं गरजेचं आहे आणि याचसाठी त्यांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये नेलं जात असल्याची माहिती मिळते. काल देखील ज्युपिटरची टीम त्यांच्या घरी आली होती, सकाळ संध्याकाळ त्यांच्यावरती उपचार सुरू होते, काल संध्याकाळपर्यंत सलाईन सुरू होतं. परवा दिवशी देखील अशाच पद्धतीची परिस्थिती होती, मात्र ताप उतरत नव्हता आणि आता दोन दिवसात पुढच्या महाराष्ट्र सरकारचा शपथ सत्ता स्थापना होणार आहे, मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होतोय आणि अशा वेळी काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जे कोणी नवे मुख्यमंत्री असतील त्यांच्या स्वागतासाठी यांना उपस्थित राहणं क्रमप्राप्त आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे यांनी लवकरात लवकर रिकव्हर व्हावे यासाठी ज्युपिटर रुग्णालयात जाऊन.
नक्कीच, थोडंसं थांबवते अक्षय. शिंदे स्वतः काय म्हणाले ते एकदा ऐकूयात.
ताई तब्येत कशी आहे? ताई तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे बाई?
तब्येत चांगली आहे, तब्येत
भाई तब्येत कशी आहे? भाई तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे भाई?
बरी आहे, तब्येत बरी आहे. भाई तब्येत कशी आहे? तब्येत चांगली आहे, तब्येत बरी आहे.
भाई तब्येत कशी आहे? भाई तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे भाई?
बरी आहे, तब्येत बरी आहे. भाई तब्येत कशी आहे? तब्येत चांगली आहे, तब्येत बरी आहे.
भाई तब्येत.
आणि थेट अधिक माहिती घेणार आहोत अक्षय यांच्याकडनं. आपण ऐकलंय तब्येत कशी आहे असा प्रश्न विचारला असता तब्येत बरी आहे, तब्येत चांगली आहे असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. तर ही दृश्यही आपल्याला बघायला मिळतात. तब्येत चांगली आहे, तब्येत बरी आहे असं उत्तर एकीकडे एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे सगळ्या पत्रकारांना, कारण हे नेहमीचे माहितीतले सगळे पत्रकार, त्यांच्या ओळखीचे पत्रकार. आणि त्यानंतर आपण ही थेट दृश्य बघतोय ज्युपिटर रुग्णालयामध्ये एकनाथ शिंदे जात असतानाची ही दृश्य आहेत. तब्येत बरी आहे, चांगली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे त्यांना अशक्तपणा आहे, ताप आहे असंही सांगितलं जात आहे आणि त्यातच त्यांना ऍडमिट केलं जाईल असंही सांगितलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पाच तारखेला शपथविधी पार पडणार असं एकीकडे भाजपनं स्पष्ट केलेलं आहे. मात्र त्यावरूनही अनेक आरोप प्रत्यारोप झाले होते, कारण अशा पद्धतीनं शपथविधीची तारीख जाहीर करणं हे कोणत्याही पक्षाला अलाउड नाहीये. तर हा सगळा एक प्रकार जो आहे तो त्या पद्धतीनं किंवा ज्याला आपण म्हणतो की हा शिष्टाचार असतो, तारखा जाहीर करणं हा सुद्धा त्याचाच एक भाग आहे आणि राज्यपालांकरवी ही तारीख समोर येणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण बघतोय पाच तारखेला शपथविधी होणार आहे आणि इकडे एकनाथ शिंदे हे ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. स्वतः चालत ते ज्युपिटर रुग्णालयात गेलेले आहेत. एकीकडे ताप आलाय, अशक्तपणा आहे असं सांगितलं जातंय, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी स्वतः माझी तब्येत बरी आहे असं सांगितलेलं आहे. आपण बोलूयात अभय देशपांडे आमचे राजकीय विश्लेषक आपल्या सोबत आहेत. अभय सर, काय म्हणायचं या सगळ्या प्रकाराला? दबाव तंत्राचाच हा एक भाग म्हणायचा का?
नाही, त्यांची तब्येत तर निश्चितपणे बरी नाहीये. काल स्वतः गिरीश महाजन या ते भेटले, त्यांना भेटले, त्याच्यानंतर त्यांनी स्वतः सांगितलं की त्यांना I V लावलेलं होतं आणि सलाईन चालू होतं आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केल्याचं त्यांनी सांगितलं. अजूनही तर आज सकाळी त्यांच्या टेस्ट झाल्या होत्या डेंग्यू आणि मलेरियाच्या संदर्भात, त्याचे रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत, पण टेम्परेचर कमी होत नसल्यामुळे त्यांना अधिक चाचण्यासाठी रुग्णालयात जायला सांगितलंय. आता दुपारी तीन लाख वाजता त्यांची आज बैठक नियोजित आहे, ती बैठक ते घेणार घेण्यासाठी जाणार असं सांगण्यात आलं होतं त्यांच्या कार्यालयाकडून.
हम्म
ती बैठक आता ते स्वतः प्रत्यक्ष जाऊन घेतात की ऑनलाईन पद्धतीने व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेतात बघावं लागेल. पण आता ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढचा निर्णय घेतील. पण सरकार स्थापनेच्या संदर्भात मला वाटतं की आता त्यांचे मंत्री सुद्धा स्वतः बावनकुळे यांच्या बरोबर आझाद मैदानावर गेले होते, त्याच्यामुळे सरकार स्थापनेमध्ये कुठल्या अडचणी राहिल्या आहेत आणि त्याच्यासाठी काही चालू आहे असा असा त्याच्यातून निष्कर्ष काढता येणार नाही एवढा निश्चित.
बर.
पण अभय सर, आपण बघतोय अशक्तपणा आणि ताप आहे असं सांगितलंय, पण स्वतः काळजीवाहू मुख्यमंत्री चालत गेलेले आहेत आणि प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिलेली आहे. कशी आहे तुमची तब्येत विचार विचारल्यावर चांगली आहे असं त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे आणि त्यानंतर आता ॲडमिटही केलं जाईल असं म्हटलं जातंय, कारण ज्युपिटर हॉस्पिटल काही फार लांब नाही आहे त्यांच्या घरापासून. घरी सुद्धा त्यांची एक टीम त्यांच्या घरी येऊन उपचार देत होती.
नाही, त्यांच्या काही चाचण्या तिकडे करायच्या आहेत असं कळतंय की काही टेस्ट ज्या घरी ब्लड टेस्ट वगैरे घरी झाल्या होत्या, पण याशिवाय काही टेस्ट कराव्या लागणार आहेत आणि त्या टेस्ट घरी करणं शक्य नसल्यामुळे त्यांना रुग्णालयात बोलवलंय असं त्यांच्या निकटवर्तीयांकडून आता सांगण्यात आलंय. त्याच्यामुळे पुढे आता डॉक्टरांचा काय सल्ला राहतो आणि त्या कुठल्या चाचण्या आहेत त्या संदर्भातला तपशील जेव्हा येईल तेव्हा कळेल की त्यांना रुग्णालयात राहावं लागतं आज की ते आज मोकळे होणार. त्याच्यावर पुढच्या बैठका होतील. पण त्यांच्या वतीने आता मला वाटतं की बाकी त्यांचे सहकारी या सगळ्या प्रोसेसमध्ये सहभागी होताना दिसत आहेत. आता डॉक्टरांच्या सल्ल्यापर्यंत प्रज्ञा आपल्याला थांबावं लागेल आणि नेमक्या कुठल्या चाचण्या होणार आहेत त्यांच्या ज्या की घरी होऊ शकल्या नाहीत याचा तपशील येईपर्यंत आपल्याला निश्चितपणे सांगता येणार नाही की ते रुग्णालयात आणखी काही काळ राहणार की तिथून बाहेर येऊन काम सुरू करू शकतील ते. प्रज्ञा,
बर, नेमकं काय म्हणा अभय सर, तुम्ही आपल्या सोबतच राहा, मात्र तत्पूर्वी आपण बघूयात नेमकं घरातनं बाहेर पडल्यानंतर पत्रकारांना काय उत्तर दिलेलं आहे एकनाथ शिंदेंनी.
तब्येत कशी आहे भाई? तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे भाई?
बरी आहे, तब्येत बरी आहे. भाई तब्येत कशी आहे? तब्येत चांगली आहे, तब्येत बरी आहे.
भाई तब्येत कशी आहे? भाई तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे भाई?
बरी आहे, तब्येत बरी आहे. भाई तब्येत कशी आहे? तब्येत चांगली आहे, तब्येत बरी आहे.
तर तब्येत बरी आहे, तब्येत चांगली आहे अशा स्वरूपाची प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे आणि त्यानंतर ते ज्युपिटर रुग्णालयामध्ये जात असतानाची ही दृश्यही आपल्या समोर आली आहेत. आपण अभय देशपांडे यांच्याशी या संदर्भात बोलत आहोत. अभय सर, एकीकडे जो तारीख दिलेली आहे, पाच तारीख निश्चित करण्यात आलेली आहे भाजपच्या वतीनं, चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही तारीख सांगितली, यावरही शिंदे गटानं आक्षेप नोंदवलेला आपण पाहिलाय, कारण अशा पद्धतीनं एखादा पक्ष ही तारीख देऊ शकत नाही असं सुद्धा शिंदे गटाचं म्हणणं आहे. खरंच दोन दिवसात एकनाथ शिंदे बरे होतील आणि या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित असतील असं आपण म्हणू शकतो का?
नाही, एक निश्चितपणे की त्यांनी या सरकारचं मुख्यमंत्रीपद भाजपाकडे जाणार स्पष्ट झाल्यानंतर आपण स्वतः सरकारमध्ये सहभागी व्हायचं की नाही उपमुख्यमंत्री म्हणून याबाबत त्यांचा थोडासा ते रिलक्टंट वाटत होते, परंतु पक्षाच्या बैठकीमध्ये त्यांना आग्रह करण्यात आला की तुम्ही प्रत्येक तुम्ही स्वतः या सरकारमध्ये सहभागी झालं पाहिजे. त्यांनी पक्ष आपला सहभागी असेल किंवा आमचा पाठिंबा असेल आणि भाजपा जो निवड मुख्यमंत्री निवडेल त्यांना आमचा पाठिंबा असेल हे आधीच जाहीर केलं होतं पत्रकार परिषदेत. प्रश्न होता की ते स्वतः सहभागी होणार की नाही हाच प्रश्न आहे. दुसरा जो भाग होता की प्रदेशाध्यक्षांनी शपथविधी जाहीर करणं. प्रज्ञा, एक प्रोसेस असते की जोपर्यंत विधिमंडळ पक्ष नेता तुमचा निवडला जात नाही तोपर्यंत तुम्ही सत्ता स्थापनेचा दावा राज्यपालांकडे करू शकत नाही.
हम्म हम्म
उद्या ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मला वाटतं तिन्ही पक्षाचे नेते जाऊन राज्यपालांना भेटतील आणि सांगतील की आमच्याकडे एवढं संख्याबळ आहे आणि सत्ता स्थापनेसाठी आम्हाला पाचारण करा. त्यानंतर सगळी ती ऑफिशियल प्रक्रिया जी आहे ती सगळी सुरू होईल आणि त्यांना सत्ता स्थापनेसाठी पाचारण केलं जाईल. त्यानुसार ते शपथविधीची वेळ जी आधीच ठरलेली आहे, पण त्याच्यावर एक औपचारिक शिक्कामोर्तब त्यानंतर होईल असं दिसतंय.
हम्म
त्याच्यामुळे ही प्रोसेस जी होती विधिमंडळ भाजपा विधिमंडळ पक्षाच्या बैठक लांबल्यामुळे राहिलेली जी प्रोसेस होती ती उद्या सगळी सुरू होईल.
हम्म
आता प्रत्यक्ष एकनाथ शिंदे शपथ घेणार की नाही घेणार याबाबत त्यांनी स्वतः स्पष्टता केलेली नसली तरी त्यांच्या पक्षाचे अन्य नेते जे बोलतायत ते आम्ही त्यांना आग्रह केलाय की तुम्हाला या सरकारमध्ये यावंच लागेल, तर त्या दृष्टीने त्यांचा निर्णय काय होतो, पण आता तरी निश्चितपणे त्यांचे सरकार सहकारी जे आहेत ते याबाबत सकारात्मक दिसत आहेत. खात्याच्या संदर्भात म्हणाल तर खात्याच्या संदर्भात जी चर्चा अमित शहा यांच्याकडे बैठकीने झाली होती त्याच्यानंतर कुठेतरी कुठला संवाद थांबलेला होता, तो संवाद काल गिरीश महाजन यांच्या भेटीनंतर सुरू झालेला आहे असं दिसतंय.
हम्म हम्म
त्यामुळे त्या संदर्भातलाही निर्णय झाल्यानंतरच आता भाजपा भाजपा विधिमंडळ पक्ष नेत्याची पक्षाची बैठक होऊन नेता निवडणीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मला वाटतं की खात्याच्या संदर्भात कुठला मोठा इश्यू राहिलेला दिसत नाही. तसं असेल तर पुन्हा एकदा अमित शहा यांच्याकडे दिल्लीला बैठक घेऊन तो तोडगा काढावा लागेल, परंतु त्या संदर्भात प्राथमिक बोलणी झालेली दिसते. आता स्वतः एकनाथ शिंदे या उद्याच्या शपथविधीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार का या संदर्भात स्पष्टता अजून ते स्वतःच करू शकतील.
अगदी. अभय सर, थोडं तुम्हाला थांबवतीये. उदय सामंत आपल्या सोबत आहेत. उदय सामंत जी, आत्ताच प्रतिक्रिया आम्ही घेतली होती. एकनाथ शिंदे यांचं असं म्हणणं आहे की तब्येत चांगली आहे, मात्र त्यांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय, ऍडमिट करणार आहेत का?
मी जी आता माहिती घेतली त्याच्यामधनं अशी माहिती मिळते की निवडणुकीच्या कालावधीमध्ये त्यांना ऑलरेडी थ्रोट इन्फेक्शन झालेलं होतं, तरी सुद्धा ते प्रचाराला बाहेर पडलेले होते, भाषणं करत होते आणि त्या थ्रोट इन्फेक्शनचा परिणाम गेले दोन तीन दिवस ते दरे ह्या गावी देखील जाऊन आले होते, ते आजारी होते आणि ब्लड टेस्टसाठी ते आता ज्युपिटर रुग्णालयामध्ये गेलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
ब्लड टेस्ट झाल्यानंतर, सगळ्या टेस्ट झाल्यानंतर ते पुन्हा वर्षावर दाखल होणार आहेत.
बर, वर्षावरती आज एक महत्वाची बैठक पार पडणार आहे.
नाही, ती जी बैठक आहे ती महायुतीच्या आमदारांची किंवा आपल्या पक्षाच्या आमदारांची बैठक नाही आहे.
बर
ती जी बैठक आहे ती सहा डिसेंबरचं जे नियोजन आहे चैत्यभूमीवरचं त्या संदर्भातली जी बैठक आहे.
बर, पण म्हणजे आता जी तब्येत आहे, कारण डेंग्यू आणि मलेरिया या संदर्भात सुद्धा चाचण्या करण्यात आल्या आहेत, रक्त चाचण्या करण्यात आल्या आहेत असंही कळतंय. आताच्या नेमक्या कोणत्या रक्त चाचण्या तपासण्या केल्या जाणार?
त्याच्यामध्ये डेंग्यूची टेस्ट ही निगेटिव्ह आलेली आहे, जी माझी माहिती आहे. आणि आता ब्लड टेस्ट अजून करून काही टेस्ट करून ते स्वतः आता इकडे मुंबईकडे रवाना होतील.
बर, पाच तारखेला शपथविधी आहे, तोपर्यंत पुन्हा एकदा काळजीवाहू मुख्यमंत्री ठणठणीत झालेले दिसतील?
नाही, मुख्यमंत्री ठणठणीतच आहेत. त्यांना थ्रोट इन्फेक्शन होतं. बाकीच्या टेस्टसाठी फक्त ते ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये गेले. त्या टेस्ट झाल्यानंतर स्वतः ते तिथून निघणार आणि वर्षा बंगल्यावर बाकीच्या त्यांच्या रुटीन कामासाठी येणार.
बरं, मग उदय सामंत म्हणजे एवढ्या चर्चा रंगतायत की ते नाराज आहेत, पुढे येत नाहीये, चर्चा काही होत नाहीये, दिल्लीश्वरांकडे थोडीशी नाराजी आहे, या चर्चा का होत आहेत मग?
या या संदर्भामध्ये स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी दोनदा पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय अमित शहा साहेब जो केंद्रीय नेतृत्व म्हणून निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, त्याचं आम्ही समर्थन करू, हे दोनदा त्यांनी सांगितलं. तेव्हा नाराजीचा प्रश्नच येत नाही. आपल्याच माध्यमातून आपण जे सांगताय की ते हॉस्पिटलमध्ये ब्लड टेस्टसाठी गेलेले आहेत, याचा अर्थ ते आजारीच होते आणि म्हणूनच दर्याला गेलेले होते. तेव्हा नाराजीचा काही प्रश्न येत नाही. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी नाराज होऊन रडणारा नाही, लढणारा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्याला पूर्णविराम मिळाला पाहिजे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी उलट्या सुलट्या पसरवण्याचं षडयंत्र विरोधक करतायत आणि त्याच्यामध्ये त्यांना काही यश येईल असं मला वाटत नाही.
बरं, उदय सामंतजी जी तारीख जाहीर करण्यात आली होती बावनकुळे यांच्याकडनं, त्याच्यावरतीही आक्षेप होता, कारण राजशिष्टाचाराप्रमाणे राज्यपालांनी तारीख जाहीर करायला हवी होती असंही आपलं म्हणणं होतं आपल्या पक्षाचं.
नाही, हे सगळे विरोधकांच्या तोंडातल्या ज्या वाक्य आहेत किंवा त्यांची जी टीका आहे त्याच्यावर आपण हे स्पष्टीकरण करणं मला असं वाटतं की अयोग्य आहे. त्यांना जे काही विरोधकांना बोलायचं ते त्यांना बोलू दे, आम्हाला जे काही काम करायचं ते आम्ही काम करू.
नक्कीच, धन्यवाद उदय सामंतजी ही संपूर्ण माहिती दिली त्यासाठी. तर उदय सामंत यांनी माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे आता शिंदे ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल झाल्यानंतर तिथे काही चाचण्या त्यांच्या होणार आहेत, रक्ताचे नमुने घेतले जाणार आहेत, कारण डेंग्यूची त्यांची टेस्ट जी आहे ती निगेटिव्ह आलेली आहे अशी सुद्धा माहिती सध्या समोर येते. मात्र ताप कमी होत नाहीये, अशक्तपणा आहे आणि त्यानंतर आता ते सह्याद्रीवरती जाणार आहेत, वर्षा या निवासस्थानी जाणार आहेत आणि सहा डिसेंबरच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बैठक घेणार आहेत, कारण मोठ्या संख्येनं भीम अनुयायी हे मुंबईमध्ये दाखल होत असतात, त्या अनुषंगानं त्यांची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे काळजीवाहू मुख्यमंत्री या नात्यानं.